आज आपण वडती शिवारातील खुशाल भास्कर महाजन यांच्या शेतावर आलेलो आहे. त्यांनी त्यांच्या कुटुंबासह त्यांच्या मुलाला सोबत घेऊन एक चांगला प्रयोग आपल्या शेतावर केलेला आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा एक अंतर्गत पोखरामध्ये त्यांनी तुती या पिकाची लागवड केलेली आहे. तर तुती आपल्याला माहिती आहे, याला बॉम्बॅक्स मुरी मलबेरी असं म्हणतो. तर हे तुती कशाचं आहे? रेशीम किड्याचं खाद्य म्हणून वापरलं जातं. त्यांनी आपल्या शेतात एक एकर क्षेत्रात एक पॉईंट
एक सायरन बंद करून घे.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा एक अंतर्गत त्यांनी एक एकर क्षेत्रावर तुती या पिकाची लागवड केलेली आहे. ती लागवड करताना साधारणतः शासकीय हे पाच फूट बाय तीन फूट बाय दोन अशा पद्धतीने लागवड करावी लागते, परंतु त्यांनी त्या दोन ओळींमध्ये ट्रॅक्टर सहज नेता यावं म्हणून सात फुटाचं अंतर निवडलेले आहे. तर सात बाय अडीच अशा पद्धतीने त्यांनी लागवड केलेली आहे. तर एक एकर जरी क्षेत्रावर त्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे, परंतु स्वतः लागवड करताना त्यांनी तीन एकर क्षेत्र त्यात अडकवलेलं आहे. तीन एकर क्षेत्रावर तुती, जेणेकरून बारा महिन्याचे जे वेगवेगळे टप्पे बॅच घ्यायचे असतात त्या बाराही महिन्याला त्या रेशीम किड्याला खाद्य मिळालं पाहिजे दर महिन्याला, म्हणून टप्प्याटप्प्याने कटिंग करून तो जो तुतीचा पाला आहे तो उपलब्ध व्हावा या अनुषंगाने त्यांनी आपलं तीन एकर क्षेत्र त्या तुतीचं प्लांटेशन केलेलं आहे. तर आम्ही जिथे उभं आहोत तिथे ही आता चांगली वाढ झालेली, चांगलं कटिंगला आलेली, पुढच्या बॅचसाठी त्यांना उपयुक्त पडेल अशी तुती तयार झालेली आहे. तुम्हाला मी एक एक टप्पा ह्या तुतीचा आता दाखवू. त्यांनी जो दुसऱ्या टप्प्याची लागवड केलेली आहे ते आपल्याला समोर बघायला मिळतेले की याच्यापूर्वी कटिंग केलेलं होतं, आता ते पुढच्या बॅचसाठी तयार होत आहे हळूहळू. अशा पद्धतीने आपण पाहू शकतात की यापूर्वी त्यांनी एक महिन्यापूर्वी साधारण इथे कटिंग केलेलं होतं आणि या एक महिन्यात परत हे तुतीचे प्लांट्स, हे पानं जी तुतीचे रेशीम किडा जे या पानांवर आपली उपजीविका करतं ते प्लांट्स तयार होत आहेत. पुढे आम्ही अजून तुम्हाला टप्पे दर्शवू इच्छितो की अशा पद्धतीने त्यांची कटिंग केली जाते. अजून आता हे दोन तीन टप्पे आपण पाहिले, पुढचा टप्पा आता आपल्याला दाखवू इच्छितो की आताच पूर्ण कटिंग केलेली आहे चालू एक आणि कटिंग चालू पण आहे त्याची.
चालू बॅच घेतली.
तर बघू शकता तुम्ही हे कटिंग केलेली खुंट इथपर्यंत. आता इथे नवीन पाला अशा पद्धतीचे ब्रांचेस अशा पद्धतीचे फुटवे येतील आणि त्या पुढील बॅचसाठी ही तुती पुन्हा तयार होणार आहे. अजून एक टप्पा आम्ही तुम्हाला दर्शवू इच्छितो.
तर ह्या तीन चार एकरमध्ये पूर्ण बारा ज्या बॅचेस तयार होणार आहे त्यांना पूर्ण बारा बॅचेसला वेगवेगळ्या टप्प्यातून या तू रेशीम किड्याला खाद्य उपलब्ध होणार आहे. आणि अजून एक टप्पा इकडे मी माझ्या उजव्या बाजूला दर्शवू इच्छितो. माझ्यासोबत स्वतः शेतकरी खुशाल महाजन हे सुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्याशी चर्चा करणार आहेत कशा पद्धतीने त्यांचं नियोजन केलेलं असतं. तर सात फूट बाय अडीच तीन अशा पद्धतीने एक चांगला प्लॅन्ट, दोन प्लॅन्टमध्ये अंतर कुठे अडी म्हणजे अडीच फूट त्यांनी ठेवलेलं आहे. हा बघा, हा तीन वर्षाचं जवळपास तुतीचं ते प्लांट दिसतं आहे आणि त्याला कटिंग केल्यानंतर हे लुसलुशीत पानं निर्माण झालेलं आहे. जर आपण याला लागणाऱ्या खताची जर गोष्ट केली, खताच्या मात्रा व्यवस्थित म्हणजे नत्रस पुरत पालाश बॅल बॅलन्स असं खत ते देतात. त्या फर्टिगेशनने पण ते खत देतात. सोळा एम एमची नळी त्यांनी वापरलेली आहे आणि इतर पिकांपेक्षा कमी खत लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. एक क्लीन कल्टिवेशनसुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे. मध्ये ते सु छोटा ट्रॅक्टरने आपलं चांगले लहान ट्रॅक्टरने मशागत करू शकतात, त्यामुळे मजुरांची सुद्धा म्हणजे बचत होते. आणि ह्या तुतीच्या प्लांट्सनंतर आपण जाणार आहोत आता शेडमध्ये, जिथे रेशीम किडा आपण चंद्रिकावर वा <clears throat> जिथे रेशीम किड्याचा आपण कोश आणतो आणि ते कोश तिथे वाढ होऊन त्या तुतीच्या प्लांट्सवर, तुतीच्या झाडांवर आपली उपजीविका करतात आणि तिथून ते ते कोश रेशीम तयार करतात आणि ककून्स तयार होतात. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवू इच्छितो की ते जे कोश आहे त्या चंद्रिकांवर ते ठेवतात. ह्या त्या शेडमध्ये जाण्याआधी रेशीम उत्पादनाच्या शेडमध्ये जाणं ह्या चंद्रिका आहेत, तर ह्या चंद्रिका त्या ट्रेजवर अशा पद्धतीने ठेवल्या जातात आणि या चंद्रिकांवर ते कोश ठेवले जातात आणि त्या कोश ठेवून त्याच्यावर तो पाला रेशीमचा याचा तुतीचा पाला ठेवला जातो कटिंग करून आणि ते जे कोश आहेत त्याच्यावर उपजीविका करतात आणि ते ककून्स तयार करतात. तर आपण जाऊया त्यांच्या तयार केलेल्या शेडमध्ये. त्या शेडची पण तुम्हाला मी माहिती देऊ इच्छितो या. तर साधारणतः पोकरा योजनेमध्ये जर आपण लाभ घेऊ इच्छितलं तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा दोन पण आता सुरू झालेला आहे आणि त्यात जर तुम्हाला लाभ घ्यावायचा असेल तर पन्नास बाय वीस आकाराचं, पन्नास फूट लांब आणि वीस फूट रुंद अशा आकाराचं शेड तुम्ही घेऊ शकतात. परंतु खुशाल भाऊ यांनी पासष्ट फूट लांब आणि बावीस फूट रुंद अशा पद्धतीचे शेड तयार केलेले आहेत. त्या शेडमध्ये एक दोन तीन चार पाच म्हणजे पाच टप्पे असलेला रॅक, दोन रॅक असे एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला, बाजूला दोन अडीच फूट आणि एका बाजूला अडीच फूट आणि मध्ये पाच सात फूट जागा अशी त्यांनी सोडलेली आहे. आणि अशा पद्धतीने रॅक सुद्धा त्यांनी तयार केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने जर रॅकची नियोजन केली तर पन्नास बाय वीस फुटाच्या शेडमध्ये तुमचा हे दोन रॅक तयार केले. आणि ह्या ज्या चंद्रिका मी दाखवल्या तुम्हाला, ह्या चंद्रिका इथे ठेवायच्या आणि त्याच्यावर बियाणे कोकून आणून व्हरायटी वापरताना त्यांनी तुतीची व्ही वन नावाची व्हरायटी वापरलेली आहे. आणि हे मलबेरी सिल्क, याच्यापासून जे सिल्कचं उत्पादन होणार आहे ते मलबेरी सिल्कचं होणार आहे. हे बॅचेस त्यांनी लावलेले आहेत, चंद्रिका ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर बी ते ककून्स ठेवलेले आहे, कोष ठेवलेले आहेत, अंडी. मला त्यांना विचारायचं आहे, भाऊ आपण अंडी कुठून अंडी कुठून मागवतात आपण?
जालन्याहून मागवतो.
हां, तर जालन्यावरून त्यांना अंडी मिळून जातात, तिथून ते अंडी घेतात. जालना आमच्या जळगाव जिल्ह्यापासून, जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यापासून जास्त अंतर नाही आहे. सकाळी जर गेलं तुम्ही आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही वापस येऊ शकतात. आणि ती अंडी आपण इथे लावू शकतो त्या चंद्रिकांवर आणि तो पाला असा वापरू शकतो, त्या तुतीचा पाला लावू शकतो. आता त्यांच्या बॅचेस बघा तयार होत आहेत. भाऊ दाखवा बरं. हे मलबेरी सिल्क तयार झालेलं आहे. मी हे प्रोडक्शन दाखवायच्या सुरुवातीला तुम्हाला सांगू इच्छितो अजून की टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी त्यांनी आपल्या ग्रीन नेट लावलेला आहे, हे जे शेड तयार केलेलं आहे याला, आणि त्या ग्रीन नेट सोबत त्यांनी मोठं कूलर वापरलेला आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील. योग्य ताप काय तापमान अपेक्षित आहे तुम्हाला याचं वर्षभर साधारणतः
चो चोवीस ते तीसच्या दरम्यान तापमान.
चोवीस डिग्री सेल्सिअस ते तीस डिग्री सेल्सिअसचं तापमान मेंटेन करावं लागतं. म्हणजे त्यांना फक्त उन्हाळ्यामध्येच अदर फॅसिलिटीची गरज भासते, अदरवाईज आपल्याकडे हिवाळ्यात पावसाळ्यात कूलरची मला वाटतं गरज भासणार नाही.
नाही.
तर अशा पद्धतीने हा मलबेरी सिल्क त्या अंडींपासून, त्या कोशापासून त्याचे कोश हे तयार झालेले आहेत. आणि हे सिल्क ते
जालना, बीड, जालना बीड.
जालना मार्केटला, जालना बीड या मार्केटला देणार आहेत. आणि जालना बीड या मार्केटला ते ज्यावेळेस देतात तर त्यांचं म्हणणं असं आहे, भाऊ का कसा कसा भाव मिळतो तुम्हाला कोणत्या कोणत्या याच्यात प्रति क्विंटल काय भाव मिळतो, काय सांगता येईल?
क्विंटलला जवळपास तीस हजारपासून ते सत्तर हजारपर्यंत भाव मिळतो.
त्यांचं म्हणणं आहे की वर्षभरात एका क्विंटलला तीस ते सत्तर हजारापर्यंत भाव येतो. आणि उत्पादनाचा जर विचार केला तर दोन क्विंटलपासून तर अडीच क्विंटलपर्यंत, दीड ते तीन क्विंटलपर्यंत बॅचनुसार वातावरणानुसार त्यांना उत्पादन हे मिळते.
दीड दीड क्विंटलपासून तीन क्विंटलपर्यंत घेऊ शकतो.
आणि आपण सरासरी उत्पादनाची जर गोष्ट केली तर सरळ सांगतो तुम्हाला, थंबरूल बारा महिन्याचे बारा लाख रुपये त्यांचे कुठे गेले नाही या उत्पादनातून. तर मला असं वाटतं एक चांगला प्रयोग, परंतु याच्यात ला म्हणजे एकदा त्याच्यात तुम्ही एंट्री केली की त्याच्यातच राहावं लागतं. वेगळे म्हणजे याला निरीक्षण वेळोवेळी घेणं महत्त्वाचं आहे. इलेक्ट्रिसिटी सर्व मेंटेनन्स हा करावा लागतो. त्यांनी खूप छान उपक्रम इथे केलेला आहे. स्वतःचे त्यांनी कॅमेरे इथे लावलेला आहे, त्याला सेन्सरसुद्धा बसवलेला आहे. अशा पद्धतीने आमचे शेतकरी म्हणजे या गुळ नदीच्या काठावर वरती हे गाव वसलेलं आहे आणि तिथे त्यांनी हा प्रयोग केलेला आहे. आणि या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना एक सांगू शकतो की मागच्याच आठवड्यात आमच्याकडे खूप मोठं वादळ येऊन गेलं आणि त्या केळी पिकामुळे शेतकऱ्यांचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. चार चार पाच पाच हजार खोड एकेका शेतकऱ्याचे पडले आहे, त्याच्यात पाच पाच लाखाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु तुती पिकाला कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक आपत्तीपासून सर्व मॅनेज, म्हणजे याला तुम्ही संरक्षित शेती असं सुद्धा म्हणू शकतात का, एक संरक्षित शेतीचा हा प्रकार आहे. आणि योग्य नियोजन केलं, चांगला जर हे केलं तर आपल्याला चांगला बाजारभाव मिळाला आणि वर्षभरात असतो, कधी कमी कधी जास्त, तर ॲव्हरेज भाव आपल्याला मिळून जातो. आणि अशा पद्धतीने तीन एकर क्षेत्राचा जर विचार केला, तीन एकर क्षेत्र आणि एक हे युनिट, त्यांना बारा लाख रुपये वर्षाला आणि त्यांच्याकडे कायम वर्षभर मजूर आठ ते दहा मजूर हे कायम चालू असतात. तर धन्यवाद. ह्या निमित्ताने त्यांचा मुलगा शुभम महाजन हे सर्व बघतो. मी शुभमला आणि खुशाल भाऊंना शुभ खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी चांगले टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी. आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.